आईला सगळं भरणं उरकलंय. आता एक काम करतो, मोटर बंद करायला कोणतरी जोडीदार सोबत घेऊन जातो. बघावं लागेल कोणतरी जोडीदार. मोंटी भाऊ, ए मोंटी भाऊ,
ए कोण आहे?
ए मोंटी,
कशाला आला इकडं?
अरे तू दरवाजाच्या मागे काय करायला?
अरे बाबा, बायकोची आणि माझ्या आताच किरकिर झाली या, म्हणून तिच्या बेब्याने तर लपली दाराच्या मागे येऊन.
बरं चल ना माझ्यासोबत हिरीवर मोटर बंद करायला, मला लय भी वाटायला लागले.
येडा आहे का काय? तिथं माझी बायको मला सातच्या नंतर कुठं पाठवत नाही, माहित नाही बे.
मोंट्या चल ना राव, तुला तर माहिती आहे आपल्या गावात किती बिबटे सुटलेत ते.
अरे गावात बिबट्या आहेत आणि इथं घरातल्या वाघिणीचं काय करू?
हं? चल ना, मोटर बंद करायची दोनच मिनिटाचं काम आहे.
नाही बाबा,
बॅटरी बिटरी आहे, काठी घेऊन जाता जाता एखादी.
काय नको बाबा, तुझ्या बरं आलो म्हणजे तर परत मला आण तुकडा मिळायचा नाही घरात.
आणि चल ना, व- व- ए वहिनीला घेऊन जातो, चल.
ए नाही, कुठे तिकडे पळ,
आय- आईला बरं आता कस न- नाही येणार का तू?
जा तिकडे. नाही बाबा, मी नाही येत. यायला तुझ्या बरं येतो आणि इकडं वाघिणीचं काय करू? अगं आलो की दम.
झालं का? अरे उरकला का नाही? अजून किती वेळ? छोटा हत्ती,
काय रे बंड्या,
छोटा हत्ती, माझं एक लय अर्जंट काम आहे तुझ्याकडे, मला नाही म्हणू नका.
काय काम आहे?
हम्म, तुला तर माहिती ना आपल्या गावात तुझ्यासारखा पैलवान गडी नाही. तू कुणालाच घाबरत नाही, मला माहिती आहे. घाबरतोस का तू कुणाला?
मग ते आता मला कशाला सांगतोय?
नाही, माझ्यासोबत चल ना हिरीवर मोटर बंद करायला, मला भी वाटायला लागले रे.
हिरीव?
हा.
नाही नाही, जमणार नाही बाबा. मला आता जेवायची वेळ झाली आहे, मला जेवण करायला लागेल.
बरं तू जेव, तू जेवण झाल्यावर मग जाऊ आपण.
अरे बाबा, मला जेवायला एक तास लागतोय, तवर तू बसून राहणार का इथं?
अरे पण तिकडे सगळं मग एक तासात वावरात पाणीच पाणी होईल ना, सगळे वाफे फुटून जाते ना, मग काय कामाचं आहे मग?
न-
अरे पैलवान गडीच तू राव.
अरे ते मला काय सांगू नको. मला आहे ना इकडे जेवायला पाच मिनिटं जरी उशीर झाला ना, माझं इकडे डोकं फिरतंय, मग मी याडेवानी करतो मग.
अरे फक्त दोन मिनिटाचं काम आहे, बंद करून लगेच येऊ, मोटरच बंद करायची राव.
हे बघ, तुला तासभर थांबायचं असेल तर इथं बस, मी जेवण करून येतो, नाही तर तुझा तुझा.
तुला तर माहिती ना बिबटेचं कसं आहे आपल्या गावात.
अरे तुझा बिबट्या आहे, पण इकडं माझ्या पोटात कावळण बगळ संगच ओरडायला लागले, त्याचं काय करू?
मग नाही येणार माझ्यासोबत मोटर बंद करायला तू?
येणार तर नाही, तू लवकर निघित ना, नाही तर माझं डोकं सटकलंय, मला भूक लागली एक तर.
आईला
अरे उरकला का नाही?
आईला आता कसं म्हणायचं हिला, पण आता म्हणावं तर लागणच. प्राजू, प्राजू, ए प्राजू, ए प्राजू
काय रे एवढ्या वेळेस काय ठोकतोय?
आली आईला आता कस बोलायचं तुला, पण आता नाही, पण बोलावंच लागणार आहे. हा अ, प्राजू माझ्यासोबत चल ना हिरीवर मोटर बंद करायला.
हा हम्म. खरं सांग, भीती वाटते की नाही तुला एकटं जायला?
हे? अजिबात नाही आईला राव, जिंदगीत कोणाला भेलो नाही मी. आणि भेटलं ना- नाही कसं आहे, एकट्याला दुपट माणूस असलं ना तर बरं असतंय, त्याच्यामुळे म्हणलं चल.
मग जा की एकटा.
मी भेट नाही कुणाला अजिबात, शपथ भेट नाही, शपथ.
हा मग जा एकटा, कशाला कोणाला घेऊन चाललाय संग?
हं? च- चल ना माझ्यासोबत.
गबस
अगं दो- दोन मिनिटात हिरीवर मोटर बंद करून यायचंय.
गबस बाबा, थंडी वाजती, माझी आवडती सिरियल चालली आतमध्ये, मी जाते.
अगं प्राजू ऐक ना, अगं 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 आईला हिनं बी धोका दिला शेवटी. आईला आता काय करावं बाबा, काहीतरी करावंच लागणार आहे पण.
करण झालं का सगळ्यांना खायला टाकून?
हा हा झालं झालं.
कुट्टी बिट्टी झाली ना?
हा सगळं झालंय.
बर बर. आणि काय कर माहिती का, सकाळी ना लवकर उठून ये ना जनावर बाहेर बांध, काय त्यांचं शेण बिन गोळा करून उकाड्या टाक.
हा हा
हा काय मदत करायची का?
चालतंय चालतंय. काय नको.
ओ सरपंच,
काय काय बंडू काय झालं?
अहो सरपंच गाव कोळा करा, त्यांच्या हातात काट्या कुराडी द्या.
अरे कशासाठी काय चोर आल्या काय?
अहो बिबट्या आलाय, बिबट्या.
बिबट्या कुठं?
हो माझ्या हिरीपाशी बसलाय.
अरे मग तू ये रे काय गेलता?
अहो मोटर बंद करायला गेलो होतो मी.
अरे बंडू सव्वासांच्या पारी बॉर्डर बंद करायची ना, रातचं काय जायचं तिकडं?
अहो रातचीच लाईट आहे ना सरपंच.
अरे हा ते एक खरंय.
अहो सरपंच माझ्या हिरीपाशी बसला होता ती बिबट्या.
हा.
कसा बसला होता माहिती का?
कसा?
अ, करंदार रही बॅटरी हे बघ हे.
हा.
असा होता.
ए बांड्या, अरे मला काय डोंगा दाखवतो?
अ, अ. अरे डोंगर नाही तुला दाखवतो बिबट्या कसा बसला होता ते. ए, त्याला शिपूट बी होतं खरं. ए, करण तुझा आहे एक हात लावा असा माग.
हा.
बांड्या बिबट्या कसा दिसतो ना मला माहिती, मला नको दाखवू कसा कसा असतो काय असतो.
अहो काय सांगू तुम्हाला, हे बघा बिबट्या माझ्याकडे बघत होता, मी तर लय घाबरलो आणि मी बिबट्याकडे बघितलं.
हा
अहो ढोंगाला पाय लावून चिंगाट पळून आलो मी.
बरं झालं बाबा, नाही तर बिबट्याने अटॅक केला असता तुझ्यावर.
मग काय सांगता येत नाही बिबट्याचं त्या. अयो लय लय मोठा बिबट्या आहे बाबा.
नाही बा, हाय बाबा ते बिबट्याची भीती आहेच.
सरपंच चला तुम्ही माझ्या हिरीकडे.
आता हिरीकडे काय जायचं
अहो त्या बिबट्याला हुसकून लावावं लागेल ना. अहो ते बिबट्या जर उ- आला इथं रातच्या गावात तर सगळे जनावर खाईन ना.
बंडू? आपल्या बांगल्याला आहे ना चार इकडून गेट आहे, आपल्या जनावरांना काहीच भीती नाही.
म्हणजे तुमच्या बंगल्याला हाय गेट, आपण बाकीच्या गावातले जनावर खाईन ना, ह्याच्यासाठी सरपंच केले का तुम्हाला गाववाल्याने? हा?
आईला बंडू तू म्हणतो ती एक खरं आहे बरं का.
मग?
आईला माझ्या जनावरा सकट आहे ना मला गावातल्या लोकांच्या पण जनावरांची काळजी केली पाहिजे.
मग
आणि एकतर आहे ना ह्या महिन्यामध्ये चार पाच जनावर गेले तर आपल्या गावातून.
मग गावाचे तुम्ही प्रथम नागरिक आहे, तुम्हाला घेतली पाहिजे तुम्ही ही काळजी.
नाही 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 आपण आहे ना लोक गोळा करून आहे ना लोकांना जाऊन घेऊन आहे ना तिथे ना त्या बिबट्याला हुसकूनच लावला पाहिजे.
उस उचकूनच लावू.
अरे माझी जबाबदारी आहे ना लोकातल्या गावातल्या लोकांची जनावर सांभाळायची आहे का नाही?
हो हा, चला चला मग. हे कर बॅटरी घ्या.
करण्या
हा
काट.
दोन काट्या घे
हा
हा का तेच.
आणि अजून काय घेऊ शकतो?
काट.
अरे काहीतरी घे ना अजून.
हा बरं, जे भेटेल ते घेतो, चला
अजून लोकांना बोलावं लागेल आपल्याला.
हा चालतंय चल
लवकर चला.
चल चल.
घ्या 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 घ्या.
बंड्या, तुला आणि त्या बिबट्याला अक्कल नाही. आता तुम्हाला आत्ताच टाइम भेटला का त्या वीर उतार फाडायला? आईला लोकांना काय जेवण करून झोपलेले असतात आणि तुमचा गाव उठवायचा कार्यक्रम चालू होतो.
अ, पिंटू शेट, थांबा तुम्ही इथं. तुम्हाला जर चालतार करायचं असेल ना, हे बघा रोड मोकळा आहे, जावा डायरेक्ट घरी.
कारण जास्त बोलू नको. गावावर संकट आलाय पिंटू शेट म्हणून मी पहिला पुढे येत असतो.
हा, आणि हे तर गावातलं सगळ्यात मोठं संकट आहे.
हा पाहिलं.
हा म्हणजे हा, मग कवा म्हणायचा मा कायला हात करीतो मग.
बिबट्या बिबट्या.
हा
अरे पण तुम्ही इथंच कायला वाद घालता, आपल्याला विहिरीवर जायचे ना,
चला.
होय, चला
चला ना.
हा, चला की विहिरीवर.
चला चला.
आमच्या सगळ्याच्या हातात दांडके आणि तुमच्या हातात काय?
अरे गोट आहे गोट आहे.
कुत्र मारा नाही चालू, बिबट्या मारा चालू या.
अरे बिबट्याला सुद्धा असा नियम धरून टाकीन ना, हे सगळं तुझ्यामुळे बोलणं खावं लागतंय मला.
हा म्हणजे म्हणजे बरोबर आहे, तुम्ही बिबट्याच्या जवळ नाही येणार, तुम्ही लांबूनच गोट हाणणार. वा सरपंच वा.
अहो पिंटू शेट याला म्हणलो होतो काठ्या घे म्हणून तो.
ए तुम्हाला बांधायचं असेल तर मी चाललो बरं का घरी, मला बांधायचं मग.
ए, ए, छोट्या ते, ए, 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 थांबा, माझा ऐका. घरी कोणी जाऊ नका, अजिबात जाऊ नका. अहो अजून गाव गोळा करा, आ, फोना फोनी करा जरा.
अरे केलेत बाबा, सगळ्यांना फोन केले, चेअरमन साहेब आणि ते येतात, ते म्हणले आलोच आम्ही, पोरं पण निघाल्यात गाड्या घेऊन, चला.
ए, आणि आलेत ना सगळे?
हा.
चला चला मग लवकर.
बघू बिबट्याकडे चला.
आईला लका चांगला झोपलेलो होतो.
पिंटू शेट, तुम्ही घरी जावा नाही तर.
ए करण्या येतात
हे का तू
ए, चला चला चला, ए कालो करू नका.
ना, चल ना.
तमन चला तमन चला.
बघून या. ए
चला ना पाटक्यानी,
पुढे काय मला काय ढकलता तुम्ही?
चला ना पिंटू.
मला का ढकलू ए बाबा.
सरपंच व्हायचंय तुम्हाला, असं शेपूट घालून मागे राहिलो सरपंच होता का तुम्ही?
अरे मी मी आल्यावर काय सरपंच होतो बाबा.
कशाला मला उठवायला मग जेवत्या ताटावरनं? अरे जेवत्या ताटावरून आणलं मला उचलून एकतर.
झाली मोटर बंद.
तुला जेवत्या ताटानं उठवले, मला जिंदगीतून उठवतो का?
काय काय गोटे खेळाले काय सरपंच?
ए, यार माझा ऐका ना तुम्ही.
अहो ए त्याला आहे ना, त्याला असं आहे ना टप्पू टाकला ना.
लका तुम्ही मागणंच नियम आणा, पुढे नका येऊ कधी. कशाला सरपंच झालाय तुम्ही?
पिंटू शेट पिंटू शेट धराव तुम्ही एक ठोका टाकाव.
ए ना आपल्याला नियम नाही, मी लहानपणी गोटा नाही खेळलो.
ए भांड्या धर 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 धर.
ए यार पण माझा ऐका तुम्ही.
नाही नाही काय ऐका तुझं, एकतर आणलं हिथं आम्हाला तोंड तरी पण ठेवू नका.
ए करण्या थांबा, तुम्ही नुसतीच गडबड चाल. हे धर.
काय गडबड चालवली तुम्ही?
मी मी
काठी कशाला घेता बिबट्या? बिबट्या आल्यावर मी काय करायचं मग?
ए ए अय हत्या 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 ऐक ना, हत्या पुढे ये ना, हत्या पुढे ये तू.
माझी काठी घेता तुम्ही कुशाल पुढे या नका.
ए, ए,
काय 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 ए
यार मांजर आहे ती.
मा-
अरे घाबरला का रे मला, मला भीती वाटते राव.
करण्या हो ना पुढे.
असली कसली मांजरं पाळल्या तू त्या पाटीची इथं?
ओय, ओय, सरपंच.
ए, झालं झालं झालं, चला घरी घरी चला, झालंय सगळं ओके झालंय.
काय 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 काय
मोटर चला चला चला.
अरे पण ए भांड्या,
अय अरे पण बिब
हा?
अरे बिबट्या कुठं बसला होता?
बिब बिबट्या कुठे?
कसला बिबट्या आणि कोणचा बिबट्या?
मग
तू म्हणला ना बिबट्या बघितला विहिरीवर,
हा हा, बिबट्या बिबट्या काय नव्हता.
मग
मग
हा सरपंच, मला इकडे एकट्याला यायला बी वाटायला लागलो होतं, म्हणून मी गावातल्या सगळ्या लोकांना म्हणलं माझ्यासोबत मोटर बंद करायला चला, बंद करायला चला, पण कुणी नाही आलं. मग मी डोकं लावलं आणि मग तुम्हाला सांगितलं की गावात बिबट्या आलाय म्हणून माझ्या हिरीपाशी.
होय.
हा म्हणून खोटं बोललो मी.
ते रे
हा कशी कशी आयडिया?
नाही पण नाही आयडिया चांगली आहे, पण मी काय म्हणतोय,
हा मग
हा हम्म
काठ्या आणले तर एवढ्या लांब तर माघारी तसं नको जायला,
हा
नाही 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 नाही
थोडा हात मोकळा करूनच जाऊ.
नाही दोन दोन मिनिटं इकडे, दोन मिनिटं इकडे.
हा हा
भांड्या, आज तुला मोटर बंद करायची होती, भीती वाटत होती म्हणून तुम्हाला बिबटे आलाय बिबटे आलाय साऱ्या गावाला गोळा करून घेऊन आलाय तू.
हा? हम्म. हा.
आणि उद्या जर समजा खरंच बिबटे आला आणि तू जर म्हणला आम्हाला चला चला तर आम्ही येईल का उद्या?
हा. <laughs> सरपंच, अहो आजच प्रसंग आलाय असा.
अजिबात नाही. हा.
हा, मी दिवसात पाणी भरून घेईन माझं सगळं.
होय बरं, समजा उद्याचा विषय झाला, पुढच्या पा- वर्षभर काय असं झालं काय करायचं?
हा. हा. बर तुम्ही हा,
कुठे बिबट्या आलाय?
अच्छा.
बिबट्या? अगं चल घरी, कशाचा बिबट्या काय?
बे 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 बिबट्या ना तुला बघायचे का?
हा.
हा.
घ्या रे याला.
अरे माझा ए, अयो.
घ्या, घ्या, घ्या बिबट्या.
ए, अरे बॅटरी फुट नाही.
एक मिनिट एक मिनिट, ह्याला काय म्हणताय?
अरे हे खोटं बोललंय, ते म्हणतात बिबटे आलंय आणि काहीच नव्हतं. त्याला मोटर बंद करायची होती, भीती वाटत होती म्हणून साऱ्या गावाला वेटच धरले त्यांनी.
अरे मी माझी सिरियल सोडून आली. डबल आणा. हा ना.
मी जेवत्या ताटावरून उचलून आणलो होतं, माझ्यावरती एक एक टाका सगळ्यांनी.
मी चांगला झोपलो होतो, मला उठव.
मी सिरियल सोडून आली.